रामायण काळात सुद्धा महिला युद्धात सहभागी व्हायच्या हे ऐकून आश्चर्य वाटतं. देवासुर युद्धात राजा दशरथाची सारथी कैकई होती. राजा दशरथाला या युद्धात तिने अनेक वेळा वाचवले आणि त्यावर खुश होऊन दशरथ राजाने तिला 3 वर मागायला सांगितले. त्यातीलच एक वर म्हणजे माता कैकईने रामाला वनवासात पाठवण्याचा राजा दशरथकडून मागितलेलं वरदान. तुमचं कोण आणि कुठपर्यंत हे फक्त काळच ठरवेल. तुम्हाला तुमच्या जीवापार प्रिय वाटणारी व्यक्तीसुद्धा काळानुसार रंग दाखवेल. त्यामुळे कोणावर किती विश्वास करायचा हे आपणच ठरवायचं असतं. माता कैकईने श्रीरामाला वनवासच का दिला असेल? कारण वास्तविकता ही होती की तिला तिच्या मुलाची असुरक्षितता जास्त वाटत होती, जरी त्याच्या मुलाला ती वाटत नसली तरी. मग सौमित्राला लक्ष्मणविषयी वाटले नसावी का? मुळात कैकईचे विचार परिवर्तन स्वतःहून झाले नव्हते. तिला भरतविषयी असुरक्षितता तयार झाली ती मंथराच्या विचारातून. त्यामुळे आपल्यासोबत कोण आहे यापेक्षा महत्त्वाचं असतं आपल्या बाजूने कसे लोक आहेत.